ग बाई भवरा.
खेळ भवरा ग बाई भवरा, तब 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 खेळ भवरा ग बाई भवरा.
बघत बघत बघ पोरा तिकडं खेळ मांडो, बघत बघत बघ पोरा तिकडं खेळ मांडो.
खेळ मांडो खेळ इटी दांडो आता खेळ इटी दांडो.
खेळ इटी दांडो आता खेळ इटी दांडो.
टाळ्या वाजा ना. सगळा मेनू एका ताटात दिला तुम्हाला, त्यांनी तरी कळा नका. विठाला विठाला.
विठाला विठाला.
असं करत करत खेळ खेळल्याच्या नंतर गोपाळाने सांगितलं, कृष्णा आता साडेबारा वाजलेत, आता खेळ बंद करा, आम्हाला भुका लागल्या.
खांदी भार पोटी भुका,
खांदी
भार पोटी भुका.
काय खेळायाचे सुख, काय खेळायाचे सुख.
काय खेळायाचे सुख,
काय खेळायाचे काय
सुख, खेळायाचे सुख, काय खेळायाचे
सुख.
कृष्ण परमात्म्याने सांगितलं, बाबा जर तुम्हाला भुका लागल्या असतील तर आता एक करा, सगळ्या गायी या वाळवंटामध्ये
गाते मी वरी.
तुम्ही वारे दोन्ही कडी मुख पसरुनी गडी.
ए वर धरा रुमाल वर धरा.
धारा दोन्ही कोपरा तुम्ही वारे
दोही कडी मुख पसरोनी गडी.
तुका म्हणे हाती ठोका आणि कौन ने देखा.
तुम्ही वारे
दोही कडी मुख पसरो.
दोन मिनिटात काढाय.
कंठी धरला कृष्ण म्हणे अवघा.
प्रकाश.
आला वाटू एकामेका वैष्णवनिका सम्राट.
लवकर या.